नमस्कार. 2017च्या प्रभाग रचनेनुसार 4 सदस्यांच्या प्रभाग पद्धतीने निवडणुका घेण्याच्या शिंदे सरकारच्या निर्णयावर शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी कठोर शब्दामध्ये टीका केली आहे. गुरुवारी मुंबईमधील कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्यानंतर प्रसारमाध्यमांशी चर्चा करताना आदित्य यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबरोबरच बंडखोर आमदारांवर आणि खासदारांना लक्ष्य केल्याचं पाहायला मिळालं. 4 सदस्यांच्या प्रभाग पद्धतीने निवडणुका घेण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत बुधवारी घेण्यात आला असून त्या संदर्भात प्रश्न विचारला असता आदित्य यांनी खरे मुख्यमंत्री कोण असा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलाय असा टोला लगावला. महाविकास आघाडी सरकारने गेल्या वर्षी 3 सदस्यीय प्रभाग रचना लागू केली होती. मात्र शिंदे फडणवीस सरकारने महापालिकांमध्ये पुन्हा 4 प्रभाग पद्धत लागू केली. तसेच 2017च्या प्रभागांच्या संख्येनुसारच महापालिकांची निवडणूक घेण्यात येणार आहे. जिल्हा परिषदांमध्ये किमान 50 तर कमाल 75 सदस्य संख्या ठेवण्यासाठी कायद्यात बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला. या संदर्भात आदित्य यांना पत्रकारांनी प्रभाग रचना बदलण्यात आली आहे. सुरुवातीला एकनाथ शिंदे यांनीच निर्णय घेतला होता. मात्र 9 वॉर्ड मुंबईत वाढवण्यात आल्यानं बेकायदेशीररित्या हे वाढवलं असं त्यांनी म्हटलंय. या प्रश्नाला उत्तर देताना आदित्य यांनी म्हटलंय की मला वाटतं की 2 लोकांच्या बेकायदेशीर सरकारला लाखो लोकांचं भवितव्य अवलंबून असणारा हा निर्णय घेण्याचा अधिकार आहे का, हा पहिला प्रश्न आहे असा टोला त्यांनी लगावला. दुसरा प्रश्न, ज्या माणसानं नगरविकास मंत्री असताना हा निर्णय घेतला त्यानंच बेकायदेशीर मुख्यमंत्री म्हणून हा निर्णय बदलला. या सरकारमध्ये खरा मुख्यमंत्री कोण आहे हा लोकांना प्रश्न पडलाय. खरी ताकद कोणाकडे आहे हा सुद्धा लोकांना प्रश्न पडलाय असं देखील आदित्य यांनी म्हटलंय. आदित्य यांनी हे बंडखोर नेते निवडणुकीला सामोरे जायला घाबरत असल्याची टीका केली आहे. वॉर्डच्या आरक्षण सोडतीची घोषणा परवा झाली. हे जे 40 गद्दार आहेत त्यांना सगळीकडेच म्हणजे स्थानिक स्वराज संस्थेमध्ये आणि महापालिकेत पण निवडणुकीला सामोरे जायला भीती वाटते. भीती नसती तर स्वतः राजीनामा दिला असता आणि निवडणुकीला सामोरं गेले असते. त्यांना भीती याच गोष्टीची आहे की जनतेला कळलंय की त्यांनी प्रामाणिक माणसाच्या पाठीत खंजीर खुपसला, हे जनतेला आवडलेलं नाही असं आदित्य यांनी म्हटलंय. भरत गोगावले म्हणतायत पुन्हा निवडणुका घ्या, आम्ही शांत आहोत म्हणजे घाबरलेले आहोत असा अर्थ नाही असं म्हणत पत्रकाराने आदित्य यांना प्रश्न विचारला. त्यावर उत्तर देताना आदित्य यांनी म्हटलंय की धमकी आणि गुंडगिरीचा जमाना गेलेला आहे. मी पण हेच म्हणतोय की राजीनामे द्या आणि निवडणुका घ्या. यांच्यात हिंमत नाहीये, यांना लाज उरली नाहीये. हिंमत असती तर मतदारसंघ तसेच जनता यांच्या मागे उभी असती तर ते निवडणुकीला सामोरे जायला घाबरले नसते असंही त्यांनी म्हटलंय. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.
पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की जिथे ही बेईमानी झाली, ही गद्दारी झाली, ही उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर कधी खुपसला जेव्हा उद्धव साहेबांचा कठीण काळ होता. त्याच नंतर आपण बघितलं असेल सगळं काही ज्या माणसाने दिलं, राजकीय ओळख दिली असेल, त्याच्यासोबत ही गद्दारी करणं आणि नंतर एवढं खोटं बोलणं आणि ते तरी देखील राजीनामा आमदारकीचं देण्याची हिंमत न ठेवणं, ह्याला गद्दार नाही तर अजून काय बोलायचं. हे 40 लोक गद्दार आहेत आणि गद्दार म्हणूनच महाराष्ट्रात फिरणार.